राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमाच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी यांच्यामध्ये शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी आणि त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातनं विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी आणि प्रेरणादायी वातावरण मिळावं यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचं स्वरूप तालुक्यातनं प्रथम आल्यास तीन लाख रुपये, तसंच जिल्ह्यातून प्रथम आल्यास अकरा लाख रुपये, तर द्वितीय क्रमांकास पाच लाख रुपये, तर तृतीय क्रमांकासाठी तीन लाख रुपये असं पारितोषिक MAHARASHTRA शासनाकडनं देण्यात येणार आहे. बाळापूर तालुक्यातील एकशे पंच्याहत्तर शाळांचे मूल्यांकन गटशिक्षणाधिकारी मॅडम तसंच त्यांचे सहकारी यांनी केलं असता त्यामध्ये पहिला क्रमांक तर सर्व तालुक्यामधनं आलेल्या प्रथम शाळा ह्या जिल्ह्याच्या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या असता जिल्ह्याच्या वतीनं मूल्यांकन केलं असता यामध्ये श्री जागेश्वर विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय वाडेगाव यांनी द्वितीय क्रमांक पटकावला आहे. अकोला जिल्ह्यातील एकूण नऊशे माध्यमिक शाळा या उपक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या. शाळेचे माजी विद्यार्थी तसंच माजी शिक्षक यांना निमंत्रित करून त्यांच्यामध्ये शाळेविषयी कृतज्ञतेची भावना निर्माण करून भरपूर प्रमाणामध्ये शाळेला मदत झाली. विद्यार्थी दशेमध्ये शिक्षणासोबत स्वच्छतेची गोडी लागल्यास शाळा स्वच्छ होऊन शिक्षण हे आनंददायी आणि प्रेरणादायी तयार होतं, तसंच विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेची सवय जडते अशा भावना या अभियानाद्वारा प्राचार्य श्रीयुत सुनील मसने यांनी व्यक्त केले. तसंच माजी विद्यार्थी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसंच सहकारी शिक्षक बंधू भगिनी यांचे त्यांनी अभिनंदन आणि कौतुक केले. अभियानामध्ये सहभागी होऊन एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना विद्यार्थी केंद्रित उपक्रमांचे आयोजन आणि त्यातील विद्यार्थ्यांच्या सहभागासाठी एकूण साठ गुण तर शाळा व्यवस्थापनाकडनं आयोजित उपक्रम आणि त्यातील विविध घटकांचा सहभागाकरिता एकूण चाळीस गुण होते. त्यामध्ये संस्थेच्या व्यवस्थापन मंडळाचे सुद्धा तनमनधनानं सहकार्य लाभले. यामध्ये श्री संतोषदादा मानकर अध्यक्ष, डॉक्टर वाना फाळके उपाध्यक्ष, डॉक्टर हिम्मतराव घाटोळ सचिव, मोहम्मद फारुख सर सदस्य, विश्वनाथ मानकर सदस्य यांचे सुद्धा प्राचार्य श्री सुनील मसने सर यांनी आभार मानले.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आमची श्री जागेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाडेगाव ही शाळा या अभियानात सहभागी झाली होती. आणि हे जे अभियान आहे हे अभियान पूर्ण राज्यभर राबवल्या गेलेला आहे आणि यामध्ये या आमची शाळा जी सहभागी झाली त्याच्यात आमच्या शाळेचा तालुका स्तरावर प्रथम क्रमांक आलेला आहे. या सर्व प्रथम क्रमांक येण्यामागे आमचं व्यवस्थापन मंडळाचं मार्गदर्शन, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग आणि आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनीचे सहकार्य. सदर अभियानात विद्यार्थी कृतिशील अभियान हे असून यामध्ये या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सहभाग यामध्ये होता. यामध्ये वर्ग सजावट आहे, त्यानंतर क्रीडा स्पर्धा आहे, त्याच्यानंतर रंगरंगोटी आहे, विद्यार्थ्यांकडून परसबागेचं या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि निर्माल्य किंवा इको फ्रेंड फ्रेंडली गणपती स्पर्धा आहे, या अशासारख्या स्काउट गाईड आहे, अशासारख्या अनेक उपक्रम आमच्या या शाळेमध्ये राबवल्या जातात. त्याचबरोबर आमच्या शाळेने राबवलेल्या उपक्रमाचं मूल्य मूल्यांकन होऊन आमची शाळा तालुका स्तरावर प्रथम आली. त्याचबरोबर ही शाळा आमची जागेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय ही जिल्ह्यातून द्वितीय क्रमांकावर आली. मात्र आम्हाला अपेक्षित प्रथम क्रमांक होता तरी आमची द्वितीय क्रमांकावर आली. आमच्या काय उणीवा आहेत, आम्ही कुठे कमी पडलो याचा शोध आम्ही नक्कीच घेणार आहोत आणि पुढच्या वेळेस नक्कीच आम्ही प्रथम क्रमांकावर राहू अशी मला आशा आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी धन्यवाद देतो, त्याचबरोबर सर्व शिक्षक बंधू भगिनींना सुद्धा मी धन्यवाद देतो आणि मंडळाचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला एवढं सहकार्य केलं.
प्रतिनिधी अमोल जामोदेसह N T V news, Balapur, Akola, N T V news Marathi.